आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. अतिग्रे ते तिळवणी रस्त्याचे नव्याने डांबरीकरण, माणगाव फाटा येथे दोन स्पीड ब्रेकर करण्याची मागणी. कोल्हापूर इचलकरंजी मार्गावरील अतिग्रे ते तिळवणी दरम्यान रस्त्याचे डांबरीकरण प्रस्तावित आहे. सध्या सततच्या पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून माणगाव फाटा येथे सतत अपघात होत आहेत. मात्र आज ठेकेदाराला जाग आली आणि खड्डे मुजवण्याचे काम सुरू झाले. पावसाळा संपताच डांबरीकरणाला सुरुवात होणार असल्याचे ठेकेदार पाटील कोल्हापूर यांनी एस एम मराठी न्यूजशी बोलताना सांगितले. माणगाव फाटा येथे दोन ते तीन वर्षापूर्वी एका तरुणाचा अपघाती मृत्यू झाला असून गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये शिरोळ येथील एका वृद्धाचाही रस्ता पास करतेवेळी मृत्यू झाला आहे. येथे वारंवार लहान मोठे अपघात होत असतात. माणगाव फाटा येथे हॉटेलसह विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल, दुकाने, दूध डेअरी तसेच बस थांबा असल्याने शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांबरोबर दूध उत्पादकांसह वयोवृद्ध नागरिकांची मोठी वर्दळ असते. या मार्गावर वाहने अतिवेगाने जात असल्याने दूध उत्पा दूध उत्पादक, शाळेचे विद्यार्थी, वृद्धांना रस्ता पार करणे कसरतीचे होत आहे. माणगाव फाटा येथे सार्वजनिक बांधकाम विभागाने महिन्यापूर्वी रस्त्यावर पांढरा पट्टा ओढला असून त्याचा कोणताच परिणाम येणाऱ्या जाणाऱ्या वाहनावर झालेला नाही. या मार्गावरून जाणारी वाहने बेधडक हॉर्न वाजवत सुसाट वेगाने जात असल्याने अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. या ठिकाणी गतिरोधक व वाहने सावकाश हाका असा फलक सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लावला नाही. माणगाव फाटा येथे गतिरोधकाची मागणी नागरिकांच्यातून होत असून सार्वजनिक बांधकाम विभागाला अजून किती लोकांचा बळी पाहिजे तेव्हा त्यांना जाग येईल असे नागरिकांच्यातून विचारणा होत आहे. वास्तविक माणगाव फाटा येथे गतिरोधक होणे गरजेचे असून ते ताबडतोब करण्यात यावे अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी योगेश सनदी.
आम्ही आज या ठिकाणी माणगाव फाटा येथे सगळी मंडळी जमलेलो आहोत. कोल्हापूर पासून इचलकरंजी जाणारा हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर गेले अनेक वर्षापासून प्रचंड मोठी रहदारी या ठिकाणी असते आणि आबालवृद्ध, शाळेची लहान मुलं, या ठिकाणी नोकरदार मंडळी अशी अनेक लोकांची या ठिकाणी फार मोठी वर्दळ आपल्याला माणगाव फाटा या ठिकाणी दिसून येते. खऱ्या अर्थानं अनेक दिवसापासून आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सातत्यानं मागणी केलेली आहे की या ठिकाणी एक स्पीड ब्रेकर ही तात्काळ गरजेचं आहे, कारण अनेक लहान मोठे अपघात या ठिकाणी आजच्या याच्यापूर्वी घडलेले आहेत आणि वृद्ध लोकांना सुद्धा या ठिकाणी रस्ता क्रॉस करताना, महिलांना रस्ता क्रॉस करताना अनेक मोठ्या अडचणी आपल्याला या ठिकाणी झालेल्या बघ- बघायला मिळत आहेत. या ठिकाणी माणगावहून येणारी अ, जी वाहतूक आहे ती अ, माणगाववाडी मार्गे संजय घोडावत युनिव्हर्सिटीकडे जाणारी फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक येणं ये जा करत असतात. त्यामुळं तात्काळ या ठिकाणी स्पीड ब्रेकर व्हावं ही माझी तात्काळ आम्ही आणि माणगावच्या ग्रामस्थांची सगळ्यांची या ठिकाणी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांच्याकडं अ, मागणी आहे की ही जर मागणी मान्य नाही झाली तर आम्ही अ, लोकशाही पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करू, अशी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने मी आपल्याला सांगू इच्छितो.
सध्या पावसाळा असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणचे खड्डे जे तात्पुरते पडलेले आहेत त्या खड्ड्याची किरकोळ डागडुजी म्हणजे पावसाळ्याच्या पूर्वीची डागडुजी पाणी असल्यामुळे मुरुम खडी टाकून आम्ही आता ते जे चालू केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी जिथं मोठा खड्डा आहे तिथं अ, आता मुरुम आणि माती टाकून मुरुम खडीचा वापर करून खड्डे भरायला चालू आहेत. या प- चार दिवसांचा ज्यावेळी पाऊस बंद होणार त्यावेळी पूर्ण डांबरीकरणामध्ये यांचे अ, खड्डे सगळे भरून देणार आहे. तसेच माणगाव फाटा जिथं अपघाताचं जास्त स्थळ आहे त्या ठिकाणी सरकारकडे जिथं चार पाच स्पीड ब्रेकर मंजूर झाले आहेत त्यापैकी दोन स्पीड ब्रेकर हे माणगाव फाट्याला करायचा असा आहे विचार. बघूया, त्या पत्राचा पत्रव्यवहार करून ठरवण्यात येईल.
आपल्या ठेकेदारांचं नाव काय?
महेश बाळासाहेब भोसले, रायमपुरी दुसरी गली.
आता हा रस्ता कुठून कुठपर्यंत होणार आहे?
आता हा रस्ता अ, अतिग्रे ते अ, तिळवणी फाटा इथं बरंच काम आहे.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.